नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये मनोरंजन क्षेत्रामधील अनेक कलाकार जोड्या लग्नबंधनात अडकताना दिसल्या आणि अशातच आता एका अभिनेत्याने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. मराठी मनोरंजन क्षेत्रामधील एक अभिनेता आणि बिग बॉस मराठी सीझन 4चा विजेता असणारा अक्षय केळकर याने आता आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. बिग बॉसच्या घरामध्ये असताना देखील अक्षय नेहमी त्याच्या गर्लफ्रेंड रमाबद्दल बोलताना दिसायचा. तर नेमकी ही रमा आहे कोण याबद्दलचे प्रश्न त्याला कायम विचारले जात होते. तर आता अक्षयने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. त्याची ही रमा म्हणजेच प्रसिद्ध गायिका आणि गीतकार म्हणून ओळखली जाणारी साधना काकतकर हीच आहे. 2 कटिंग 3 या अक्षय केळकरच्या म्युझिक अल्बमसाठी साधनाने गीतकार आणि गायिकेचं काम केले आहे. येत्या एप्रिल महिन्यामध्ये अक्षय साधनासोबत लग्न करणार आहे याबद्दलच्या चर्चा आता रंगायला चालू झाल्या आहेत. अक्षयने शेअर केलेल्या पोस्टमध्ये तो म्हणतो, ही आहे माझी रमा. उद्या आम्हाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हटलं एक दिवस आधीच सांगावं. बापरे, फायनली सांगतोय मी. पण काहीही झालं तरी I love you, मी फक्त तुमचाच आहे आणि आता आम्ही, अशी पोस्ट अक्षय केळकरने केलेली आहे. तर मित्रांनो, अक्षय आणि साधना यांची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.